बेळगाव कॅम्प परिसरात पंडित भीमसेन जोशी उद्यानाचे उद्घाटन. बेळगाव कॅम्प परिसरात पंडित भीमसेन जोशी उद्यानाचे आज कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झाले. कॅम्प परिसरात पंडित भीमसेन जोशी उद्यानाचे उद्घाटन केल्यानंतर आणि वृक्षारोपण करून बोलताना ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी म्हणाले, येथे उद्यान उभारण्याचा निर्णय खूप पूर्वीच घेण्यात आला होता. कॅन्टोन्मेंटमधील लोकांना आता एक उत्तम उद्यान सोयीचे झाले आहे आणि भविष्यात पर्यावरणाच्या दृष्टीने ते अधिक विकसित केले जाईल. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुहूर्तावर या उद्यानाचे उद्घाटन झाल्याचा त्यांना आनंद आहे. देशाचे सुपुत्र आणि हिंदुस्थानी संगीताचे दिग्गज पंडित भीमसेन जोशी यांचे नाव या उद्यानाला दिल्याने अभिमान वाटतो, असे ते म्हणाले. राजकीय नेते आणि इतर अनेकांच्या सहकार्याने हे कार्य पूर्ण झाले असून भविष्यात आणखी विकास केला जाईल, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी रोटरी संस्थेचे सुहास शिंडक म्हणाले की, अत्यंत योग्य ठिकाणी या उद्यानाची निर्मिती झाली आहे. सर्वांच्या सहकार्याने हे कार्य पूर्ण झाले असून भविष्यातही सर्वांनी एकत्र येऊन या उद्यानाचा आणखीन विकास करावा. आगामी काळात या उद्यानात व्यायामासाठी आवश्यक उपकरणेही बसवली जातील. आरोग्य आणि संगीताच्या माध्यमातून उद्यानात आनंदाचे वातावरण निर्माण करणे हाच यामागील उद्देश आहे, अशी प्रतिक्रिया अभि अभियंत्यांनी व्यक्त केली. यावेळी विजय सिदनाळ, अभियंता सतीश मन्नूरकर, सुधीर तुपेकर, विजय मोरे, डॉक्टर अनिगोळ, साजिद शेख, डॉक्टर रहील शेख, रहिला शेख, रिजवान बेपारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद सर.
Cantonment Board.
Yes. और सबसे हमारे विजय का विजय विजयकांत डेयरी के तरफ से आए विजयकांत सर, तो उनका किंग आइसक्रीम आप सब देखा होगा, आदित्य किंग का एडवर्टाइजमेंट लगा है.
अच्छा, गुड. आप ही के नाम पर है क्या? अरे वाह, हाँ, good, very good. Thank you, thank you sir.
Orion hydraulics की तरफ से कीथ मचोड़ो ने भी हमें बहुत मदद की है सर.
Keith is still on the way.
आ, तो अभी दूर है. तो विशाल पट्टन शेट्टी जी है जो रोटरी के मेंबर भी है, कैंप के रहवासी है, उन्होंने भी हमें मदद की है सर. <laughs> तो उनके लिए भी मैं शुक्रगुजार हूँ. छावनी परिषद परिवार हमको आपको धन्यवाद देता है. ऐसे आगे कार्य करते रहिए.
How senior Mister Pattan Shetty?
<laughs> और
Very good. Thank you, thank you so much. Dharwad घराना के इसका नाम रखने का पीछे भी बहुत मतलब
<laughs>
Bhimsen Joshi from Dharwad घराना था, that is why we named it up.
उनका काम किया है, हमारे मालियों ने किया है.
या शाबाश.
तो तो ये लोग जो है कि हम, उनका हमारा कर्तव्य बनता है कि उनको भी हम आ, आज की तारीख में.
आज.